विचारमंचावरती काही क्षणापूर्वी स्थानापन्न झालेले प्रमुख पाहुणे, प्रतिष्ठित मंडळी आणि ते जमलेल्या माझ्या गावकरी बांधवांनो, हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. 14 जानेवारी 1636 रोजी सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्यात दिघंची या गावी करवर कुटुंबामध्ये एक तोफ गरजली. त्या तोफेचं नाव होते शूरवीर संभाजी करवर. शूरवीर संभाजी करवर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे 5 विश्वासू अंगरक्षक म्हणजे एक महान विश्वासू अंगरक्षक म्हणजे छत्रपती संभाजी करवर होय. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. या मोहिमेत त्यांचा सिंहाचा वाटा होता. या असे व्यक्तिमत्व म्हणजे शूरवीर संभाजी करवर होय. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 मावळ्याशी एकटा झुलतो त्याचं नाव बाजी. 2000 मावळ्याशी एकटा झुलतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तर शत्रूशी एकटा झुलतो त्याचं नाव तानाजी. हात तुटला तर शत्रूशी एकटा झुलतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्यात घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 8 तासात दिल्लीतून पुण्यात घोडा आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून त्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. अरे शत्रूच्या छावणीत घुसून त्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. वाघाच्या पुढे जाऊन त्याला उभा कापतो त्याचं नाव संभाजी. वाघाच्या पुढे जाऊन त्याला उभा कापतो संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित घेऊन या स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. असेच जर या गावातील प्रत्येक घरातील, प्रत्येक धर्मातील, प्रत्येक जातीतील जर तरुण युवक जर असेच एकत्र आले आणि त्यांनी जर प्रत्येकाच्या मनामध्ये जर अशीच एकजूट निर्माण केली तर या गावाचा, या राज्याचा, या राष्ट्राचा, या देशाचा एक ना एक दिवस विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एक ना एक दिवस विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अरे पाटलाच्या बाजारात जाऊन कबाड कष्ट करणारे आई तुमच्या आमच्या आठवणीत नाही. हाडाची काढा आणि रक्ताचा पाणी करणारा बाबा आमच्या लक्षात नाही. आजच्या युगातील तरुणांना उच्च विद्या प्राप्त करून गेले म्हणजे आजच्या युगातील विद्यार्थ्यांना डायरेक्ट फासावरती चढवण्यासारखं आहे. अरे अभ्यासात वेळ वाया गेला तर तोंड भरून गुटखे खाणार कोण, पोट भरून दारू पिणार कोण, रात्री झोपताना त्या अर्धने नाचणाऱ्या नाट्यांची स्वप्ने पाहणार कोण, लग्नाच्या वराती पुढे नाचणार कोण, आणि गटरगंगेवरती असणाऱ्या हावडा ब्रिजवरती जाऊन मायने मी शिला की जवान या गाण्यावरती मध्ये दोन होऊन नाचणार कोण. या साऱ्या गोष्टी करण्यासाठी माझ्या तरुण युवकाला खूप वेळ लागतो आहे. तरुण युवकाला खूप वेळ लागतो आहे. तरुण युवक आज बिघडून चाललेला आहे, स्वतःला व्यसनाच्या आहारी झोकून देत आहे. अरे असा जर हा तरुण युवक जर असाच भटकत राहिला, देशाचं भावीभूषण असणारा तरुण जर असाच भटकत राहिला तर पुन्हा एकदा तुमच्या आमच्यावरती 150 वर्षाची गुलामगिरी आल्याशिवाय राहणार नाही. तर ही 150 वर्षाची गुलामगिरी तुमच्या आमच्यावरती येऊन द्यायची नसेल तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवछत्रपतीचे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवावे लागतील. छत्रपती संभाजी महाराजांचे संस्कार हे प्रत्येकाच्या मनावरती कोरावे लागतील आणि शूरवीर संभाजी करवर सारखे मावळे या महाराष्ट्रामध्ये घडवावे लागतील. तेव्हाच ही तरुण पिढी सुधारायचा कोणते तर नाव ठिकाणी घेईल. अरे या या महान मावळ्याची जयंती साजरी करण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, हे तरुण युवक सुधारले पाहिजे, यांनी विकासाचा ध्येय उचलला पाहिजे आणि या तरुण युवकांनी हा देश पुढे नेला पाहिजे, या देशाचा विकास केला पाहिजे. अरे आज हा तरुण युवक जर बिघडला तर हे देश कसा चालेल याचा कधी विचार केलाय का तुम्ही? शूरवीर संभाजी करवर हे शिवाजी महाराजांचे एक विश्वास अंगरक्षक होते. जर असे जर महाराष्ट्रामध्ये जर तरुण एकत्र आले, त्यांनी हा देशाचा विकास करण्याचा जर ध्यास जर उचलला असेल तर ही एक ना एक दिवस एक नंबरची गोष्ट आहे. जाता जाता एवढंच म्हणतो, जाता जाता एवढंच म्हणतो, समाजात चांगली पिढी घडवता नाही आली तर चालेल, समाजात चांगली पिढी घडवता नाही आली तर चालेल, पण त्या चांगल्या पिढीचा पाठ करण्याचा कधीही ध्यास धरू नका. त्या चांगल्या पिढीचा पाठ करण्याचा कधीही ध्यास धरू नका. मी बोलताना काय माझ्या मनातून चुकून शब्द गेले असतील तर मला तुमच्या निर्मळ मोठ्या मनाने माफ करा. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या मनाचे आभार मानतो आणि माझ्या छोट्याशा मनोगताची इथे सांगता करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.